श्रीराम जय राम जय जय राम दहा जून आपला व्यवहार परमार्थ घडतो तो सर्व त्याचे इच्छेने चालतो असे झाले असते तर बरे झाले असते हे म्हणणे नाही करे जे होणे योग्य ते घडले व ते राम इच्छेनेच घडले परमात्म्याने जी इच्छा केली त्याचे आड नाही कोणी आले हा ठेवीता विश्वास मनाला धीर वाटेल खास माझे सर्व कर्माचा गुरु सूत्रधार सर्व सत्ता गुरुचे हाती तेथे न चाले कोणाची गती आपले जगणे जेथे भगवंताच्या हाती तेथे बाकीच्या गोष्टींची कायमिती परिस्थिती कोणाची कितीही असली भली किंवा बुरी, तरी परमात्म्याचे हाती त्याची दोरी न पडावे अभिमानाला बळी राम इच्छा जाणावी सगळी हा जरी असेल सिद्धांत तरी जपून वागावे व्यवहारात आपला व्यवहार परमार्थ घडतो तो सर्व त्याचे इच्छेने चालतो म्हणून भगवंताच्या हाती आपण त्याला जावे शरणागती चित्तात ज्याच्या राहिले समाधान तोच भगवंताचा आवडता जाण ज्याचा विश्वास रामावरी त्याला समाधान स्वीकारी माझे हित रामाचे हाती हा धरिता विश्वास समाधान मिळत असे जीवास आपण होऊन रामाचे जाणं सदा राखावे समाधान मी माझे करावे रामार्पण तेथे ते समाधानाचा अनुभव पूर्ण आज ठेवावी रामापाई, आनंदी समाधानी राही अंतरी समाधान हेच आपले साधन जाण संसारात न पहावे उणे पुरे ठेवावे त्यात समाधान करे जशी जशी ज्यावेळी जी परिस्थिती तशी तशी असावी समाधान वृत्ती ज्या स्थितीत ठेवील राम त्यात राखावे समाधान चिंता अहंता ममता कोणी कारणा वाचून केले छळ कपट अपमान अथवा बोलिले शब्दबाण त्यात राखावे समाधान समाधान देणे नाही दुसऱ्याच्या हाती ईश्वर कृपेनेच त्याची प्राप्ती जोवर संशयी झाले मन तोवर न होई समाधान घातले खत जाण तरी कसे पावावे समाधान जोवर दृश्याचे भान तोवर मनी न राहे समाधान समाधानाची स्थिती उपाधी रहित असावी वृत्ती कोठे ठेवावे मन जेणे मिळेल समाधान समाधान नव्हे देहाचा गुण मनाने व्हावे भगवंताच्या आपण पांडव झाले वनवासी पण अखंड राहिले भगवंतापाशी पांडव भगवंताचे भक्त झाले वनवास नाही चुगवता आले त्यांनी केले भगवंताचे स्मरण जेणे राखिले समाधान आता झालो मी रामाचा हा विचार ठेवावा साच्या ऐसे होऊन राही समाधान तेथेच पाहिजे सर्व करता राम हे ठेवित चित्ती समाधान येते त्या श्रीराम जय राम जय जय राम जयाचा जनी जन्म नामार्थ झाला जयाने सदा वासनामात केला जया चामुखी सर्वदा नाम कीर्ति चैतन्य ब्रह्मचैतन्यमूर्ति जय जय समर्थ।